नमस्कार मित्रांनो, आज आपण पापड मेकिंग बिझनेस मराठी, पापड उद्योग कमी गुंतवणुकीत घ्या जास्त लाभ, महिना कमवा 40 ते 50 हजार रुपये याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आपले मनापासून स्वागत आहे Genius Knowledge या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पापड उद्योगाबद्दल माहिती बघणार आहोत. पापड उद्योग उभारण्यासाठी किती खर्च येतो, पापड व्यवसाय करण्यासाठी लागणारे साहित्य कोणते, अशा अनेक प्रकारच्या प्रश्नाबाबत आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण पूर्ण बघावा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. चला तर मग सुरू करूयात पापड मेकिंग बिझनेस. मित्रांनो, पापड हे भारतात खूप पसंतीचे खाल्ले जाते. जर तुम्ही व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर आपण पापड उद्योग हे करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला पापड व्यवसायाबद्दल पूर्ण माहिती देणार आहे. मग पापड व्यवसाय हा आपण घरी बसूनही करू शकतो. याकरिता खूप जास्त साहित्य लागत नाही किंवा मोठमोठ्या मशीनही लागत नाही. जर तुम्हाला मोठा व्यवसाय करायचा असेल तर आपण मशीनच्या साहाय्याने पापड उद्योग सुरू करू शकतो. मग मशीनच्या साहाय्याने पापड कसे तयार केले जातात हे आपण या छोट्याशा व्हिडिओमधून बघू शकता. तर मित्रांनो, आपण मशीनच्या साहाय्याने पापड उद्योग करू शकतो किंवा घरगुती आपल्याला जसे जमेल तसे एक दोन महिला कामाला घेऊन आपण पापड तयार करू शकतो. मग जर तुम्हाला पापड व्यवसाय करायचा असेल तर याबद्दल तुम्हाला जाणून घेणे खूप गरजेचे आहे. यासाठी कच्चा माल कुठून घ्यावा आणि तयार झालेला माल कुठे विकावा याबद्दल माहिती मिळवणे आवश्यक आहे. आणि ती तुम्ही हा व्यवसाय करण्याच्या आधी त्याची पूर्ण माहिती काढून मग हा व्यवसाय करायला सुरुवात करा. मग पापड बनवण्यासाठी लागणारे साहित्य कोणते, तर उडीद डाळ, बेसन पीठ, मीठ, मसाले, हिंग, खाण्याचा सोडा, मिरपूड, पाणी इत्यादी आपल्याला साहित्य पापड बनवण्यासाठी लागते. हे वरील साहित्य अत्यंत कमी दरात आपल्याला बाजारात मिळते. या सर्व साहित्यांचा वापर करून आपण पापड बनवू शकतो आणि मार्केटमध्ये विकू शकतो. आपल्या पापडाला पसंती मिळाली तर तुमचे काम वाढणार आहे आणि तुम्हाला तुमच्या पापडाला मागणीही वाढणार आहे.
मग तुम्हाला पापड व्यवसाय करण्यासाठी कोणतीही जागा भाड्याने घ्यावी लागणार नाही. हा पापड उद्योग आपण घरी करू शकतो. यासाठी खूप कमी जागा लागते. तुम्ही व्यवसायाची सुरुवात खूप कमी खर्चात करू शकता. जास्त भांडवल गुंतवण्याची आवश्यकता नाही. मग मित्रांनो, अशा प्रकारचा हा पापड व्यवसाय करून आपण महिन्याला 40-50 हजार रुपयेपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्तही कमवू शकतो. मग तुम्ही यामध्ये आपले कौशल्य वापरून, मार्केटिंगचे अभ्यास करून ह्या व्यवसाय करायला काही हरकत नाही. तर मग आमचा हा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन शासनाच्या योजना पाहण्यासाठी किंवा व्यवसायाविषयी माहिती बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.